स्पर्धेसाठी ज्यांची निवड झालेली आहे असे रामराव बिराई सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
शाबास शाबास.
धन्यवाद रामराव बिराई सर. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये राजूडेकर पैलवान विजय झालेला आहे.
तिकडे चला, तिकडे.
आणि 101च्या निर्णयावर
अरे हाय बघ, राशिवड्याच्या कृष्णा चौगुलेचा पट्टा.
राजूडेकर विजय झालेला आहे. कृष्णा चौगुलेचा पठ्ठा विजय.
24 नंबरची कुस्ती.
24 नंबरची कुस्ती लागते. श्रीराम पैलवान कडेली हात वरती.
विशाल पाटील निळपण, विशाल पाटील, विशाल पाटील निळपण,
विशाल पाटील हात वरती का?
विशाल पाटील निळपण हात वरती करा. हा,
29 नंबरची कुस्ती लागते. अनिकेत पाटील शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, ओंकार सुतार नेटूर.
ओंकार सुद्धा निट्टूर, निट्टूर.
महिला कुस्तीगीर तयार रहा. पंचाचा निर्णय अंतिम आहे.
पैलवान अजिंक्य संकपाळ कवठे पिरान.
पंचांचा निर्णय अंतिम.
पैलवान अजिंक्य संकपाळ कवठे पिरान.
महिला पैलवान तयार रहा. ऋतुजा रावळ बेळगाव, शर्वरी गणाचार्य किनी, श्रावणी बिर्जे किनी, प्रगती पाटील तेऊरवाडी, जान्हवी मोहनगेकर किनी, संज्योती पाटील तेऊरवाडी.
आराध्या हलगेकर बेळगाव, कृतिका मान तेरवाडी, सुकन्या पाटील तेरवाडी, वेदिका पाटील तेरवाडी
माती काटा ना माती गेली रे.
या महिला कुस्तीगिरी तयार राहत आहे. आणि 23 नंबरची कुस्ती आखाड्यामध्ये लागते. ओंकार खादरवाडी,
ओम पाटील कंग्राळे.
ओम पाटील
कंग्राळे.
कंगाळे. एक रंगीन नागपट्टी डावावर पैलवान विजय झाला. पंच फिरत राहा, बेसावध राहू नका पैलवान, पंच जबाबदार राहणार नाही. अध्यक्ष कवठे पिरान या. 41 नंबरची कुस्ती लागते.
14 नंबर, हा 14. शिवाजी गडकरी यांच्या शुभ हस्ते.
गणेश सरवणकर मलतवाडी, गणेश सरवणकर हात वरती कर.
शिवाजी गडकरी मैदानामध्ये या. 14 नंबरला.
अजय मुतुडे हात वरती कर. मोतीबाग तालीम कोल्हापूर. हिंद केसरी गणपतराव आंबेडकर यांचा पठ्ठा.
नंबरची कुस्ती एक मिनिट, पाहुणे यायचे. भैरू पैलवान, एक मिनिट कुस्ती थांबवा. शिवाजी गडकरी, शिवाजी धोंडीबा गडकरी पैलवान.
कंगारीकर विजय झाला.
2 मिनिटं.
संपलेल्या कुस्तीमध्ये
कोण पाहुणे यायचे?
हो हो, शिवाजी गडकरी मैदानामध्ये या. अंबर बंबरगा कडून आहे का? त्यांना नंबर इशारा की
अमर पाटील, शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर.
आणि सुहास कादरवाडे.
दादाकडे राजा बैलान अमर पाटील.
शुभ्रा मुर्मू पाटील.
आणि सुहास खादरवाडी, सुहास खादरवाडी आला का? आलेला हात चाल. अमर पाटील, शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, दुसरा पुकार.
पूजा पाटील तेरवाडी आणि नंदिनी पाटील तेरवाडी, प्रभा सुरेन जोडेकर खादेवाडी आणि समीक्षा येऊर.
पैलवान अजिंक्य
महिला पैलवान तयार राहा. किती नंबर?
14 नंबर.
14 नंबरची कुस्ती लागते. गणेश सरवणकर मलतवाडी,
अजय बुचडे मोतीबाग,
अजय गुतले मोतीबाग. 11 नंबरची कुस्ती आखाड्यावर आलेले आहे.
पाहुणे यल्लाप्पा मायाप्पा पाटील,
अध्ययन कवठे पिरान आखाड्यावर आलेला आहे. पुऱ्या उंचीचा पोरगा परमेश्वरी देणगी लाभलेला.
यल्लाप्पा पाटील, शिवाजी भोसले नरसू पाटील. शिवाजी भोसले पुढे या. हा हा. महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्ष यल्लाप्पा मायाप्पा पाटील आणि शिवाजी बुच्चे नरसू कमाना पाटील यांच्या शुभ हस्ते. चला लवकर 11 नंबरची कुस्ती. 11 नंबरची कुस्ती अध्ययन एडके कवठे पिरान आणि महेश तीर्थकुंडे बेळगाव.
महेश तीर्थकुंडे बेळगाव. महाराष्ट्र विरुद्ध कर्नाटक कशी कुस्ती लागते. अध्ययन एडके कवठे पिरांचा बेलवाना हा प्रतिकार.
पाहुणे आतमध्ये या. शिवाजी बुच्चे.
उत्तरोत्तर वाढत चाललेला हिंद केसरी मारुती माने यांच्या गावचा पोरगा आणि महेश तीर्थकुंडे बेळगाव. आणि या कुस्तीला पंच म्हणून मारुती घाडी वस्ताद पंच त्या कुस्तीला.
रोहन चव्हाण कवठे पिरान, केदार मगदूम कवठे पिरान.
महाराष्ट्र विरुद्ध कर्नाटकाची फाईट लागलेली आहे. महाराष्ट्राचा अभ्य आणि कर्नाटकाचा महेश पाटील, महेश सिरतकुंडी.
तेवढा पूर्ण ताकद लावून चड्डा धरला तर खेळायचं कसं काय?
20 नंबरची कुस्ती आखाड्यात आलेली आहे. ज्ञानेश्वर देवी तुर्केवाडी आणि अजिंक्य संपाल कवठे पिरान. अप्रतिकार भगव्या रांगेतल्या पायाला निकाल लावलेला.
पैलवान रोहन चव्हाण कवठे पिरान, पैलवान केदार मगदूम कवठे पिरान, पैलवान अमर अमर बंबरगा गडोली, पैलवान हनुमान बांदरगल्ली. टोकन घ्यायला या लवकर.
शांतता रखा. अभ्य कब्जा घेतला. एक नंबरचे पैलवान आतून जावा. दोन तगड्या कुस्त्या चालू आहेत. शिस्तबद्ध मैदान चालू आहे. हजारो प्रेक्षक कुस्तीमध्ये दंग झालेला आहे. अंधकारकारी करू नका पैलवान. पंचाचा निर्णय अखेरचा आहे.
डोकं भरलंय माझा जाऊन तू आणि तिथे.
दत्ता पाटलाचा पठ्ठा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे.
दैनिक पुढारीचे पत्रकार फिरोज मुल्ला साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी मंडपामध्ये यायचं आहे. फिरोज मुल्ला. प्रभाकर राजगोळकर सर, युवराज पाटील सर आणि अनिल बिरजे सर यांनी मंडपामध्ये यायचं आहे.
ज्ञानेश्वर दळवी पांढऱ्या लंगेचा अजिंक्य संकपाळ कवठेपिरानचा अशी कुस्ती समोर चालू. पटाला लागण्याचा प्रयत्न अजिंक्य संकपाळचा कवठेपिरानच्या. जोडीला जोड आणि तोडीला तोड कुस्ती लागली आहे. पलीकडे अजून अध्ययन येडकेने कब्जा घेतला कवठेपिरानच्या. कवठेपिरान सांगली जिल्ह्याच्या नकाशात कवठेपिरान दाखवतील का नाही मला माहिती नाही.
पैलवान शाहीर शेख, पैलवान साहिल शेख, पैलवान विक्रम गावडे.
हो. मारुती गाडी असतात. सांगली जिल्ह्याच्या नकाशात कवठेपिरान दाखवतील का नाही मला माहिती नाही, पण भारताच्या नकाशात कोणी विचारलं पैलवानाचं गाव कुठलं म्हणून तर कवठेपिरान दाखवावं लागेल.
पैलवान विक्रम गावडे.
भारताच्या नकाशात कवठेपिरानसाठी टिंब हे द्यावंच लागेल. हिंद केसरी मारुती माने. 1966 ला बेळगावला कुस्ती झाली होती. हिंद केसरी मारुती माने मारुती चंदगीराम 3 तास कुस्ती झाली होती बेळगावला आनंदवाडी आखाड्याला. तर हिंद केसरी मारुती माने आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे ही कुस्ती फार गाजली होती कोल्हापूर खासबागला. हे जुन्या जनतेला माहिती आहे. पंचाचा निर्णय अंतिम आहे. कुस्ती करा. अध्यय रेडके आणि महेश तीर्थकुंडे कुस्ती करा. कुस्ती करा. निर्णय कुस्ती करा पैलवान. एक नंबरचे पैलवान आत येऊन जावा. स्वराज मुंडे शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर. राजेंद्र मुंडे यांचा चिरंजीव त्यांचा पठ्ठा आहे. आणि युवराज पाटील मोतीबाग तालीम कोल्हापूर आत येऊन जावा. जनता जनार्दनाला दर्शन देण्यासाठी आत या, कारण जनतेत जनार्दन सामावलेला असतो. त्या जनार्दनाला दर्शन द्यायचं असते आणि जनार्दनाचं दर्शन घ्यायचं असतं. स्वराज मुंडे आत येऊन जावा. उदयराज पाटील आत येऊन जावा.
दत्तात्रय तुकाराम पाटील यांनी आखाड्यामध्ये यायचं आहे, त्यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येणार आहे.
पैलवान खाली बसा.
पैलवान रामू धर्मोजी आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती आहे.
पंचाचा ऐकायचं पैलवान चला.
कैलासवासी तुकाराम बाबा पाटील पैलवान
पैलवान विक्रम गावडे तुर्केवाडी.
यांच्या स्मरणार्थ
पैलवान विक्रम गावडे तुर्केवाडी.
दत्तात्रय तुकाराम पाटील यांनी या ठिकाणी कुस्ती जाहीर केलेली आहे.
टोकन घ्यायला या पैलवान विक्रम पाटील तुर्केवाडी.
ती कुस्ती त्यांच्याच हस्ते या ठिकाणी लावण्यात येईल.
2000 आलेला आहे तुमचा तयार होऊन.
या ठिकाणी रामू धर्मोजी पैलवान उपस्थित आहेत, त्यांच्या हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येईल.
दोन प्रेक्षणीय कुस्त्या चालू आहेत. देवाचे पाळणं फेडणाऱ्या कुस्त्या.
हा
पंच फिरत राहा.
ठीक आहे.
23 एप्रिल 2024 रोजी
दीपक दत्तात्रय तुकाराम पाटील
आणि एक शाख लावण्याचा प्रयत्न
आखाड्यात या.
अध्ययन एडकेचा. लक्ष्मण पैलवान जरा थोडस बाजूला सरका, मला कुस्ती दिसू द्या.
पैलवान विक्रम गाडवे.
एक शाख लावण्याचा प्रयत्न केला होता दोन एडकेना, पण बचाव केलेला
पैलवान विक्रम गावडे तुर्केवाडी.
महेश वेगावला.
पैलवान विक्रम गावडे तुर्केवाडी.
आणि एक नंबरचा पैलवान मैदानामध्ये येतो शिवराज मुंडे, शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर.
टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत करायचं आहे.
पैलवान साईनाथ नाईक कंद्राळे. पैलवान साईनाथ कंद्राळे टोकन घ्या.
शिवराज मुंडे, शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर आखाड्यावरती आलेला आहे. लक्ष्मण भिंगोरे पैलवानच्या हातामध्ये असलेला पैलवान. आता काय बघताय, कपडे काढल्यावर बघा आणि मग ठरवा डिरीला किती घालायचं ते. प्रत्येक स्नायू तोलून वाचून घ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानेश्वर दळवी चितपटीने विजय झालेला आहे.
23 एप्रिल 2024 रोजी हनुमान जयंती निमित्त मौजे कुदनूर तालुका चंदगड
5 मिनिटाचे टाइम दिलेला पैलवान.
या ठिकाणी जंगी कुस्त्यांचं मैदान आयोजित केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी पैलवानांना एक विनंती आहे, एक आव्हान आहे, त्याच दिवशी म्हणजे 23 तारखेला दुपारी 1 वाजता कुस्त्या नेमण्यात येतील, याची पैलवानांनी दक्षता घ्या.
उदयराज पाटील मोतीबाग तालीम कोल्हापूर आत्या.
दत्ता पाटील.
एक नंबरचा पैलवान उदयराज पाटील मोतीबाग तालीम.
दीपक पाटील पुढे या.
हॅलो, श्रेयस गाड तयार राहा. श्रेयस गाड तयार राहा.
दीपक घ्या पुढे.
पाय हिस्सा मारलेला.
झाली की अरे
हो, पाय हिस्सा मारणार अध्ययन के कवठे पिरान हिंद केसरी मारुती मान्याचा पट्टा विजय झालेला आहे. कवठे पिरांचा शासन असणारा बोलगा. त्याला कुस्त्या सोडत मैदान खुलं पडलेलं आहे.
पैलवान विक्रम गावडे तुर्केवाडी.
दोन नंबरच्या कुस्तीचे पैलवान आत येऊन जावा.
पुकार. पैलवान विक्रम गावडे तुर्केवाडी शेवटचा पुकार.
गणेश मुंडे शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर आत येऊन जावा. कीर्तिकुमार बोनके कार्य तालीम कंद्राळे आत येऊन जावा. 21 नंबर कुस्ती आखाड्यावर आलेला आहे. सुहास खादरवाडी विरुद्ध अमर पाटील हा प्रतिकार. कुस्तीला सुरुवात.
आता घेऊयाच.
आणि आता महिला कुस्त्या लागतील. ऋतुजा रावळ बेळगाव, शर्वरी गडाचारी तिन्ही महिला पैलवान आत्या तिन्ही.
बांदूर गल्ली.
प्रगती पाटील या. महिला पैलवान व्हायला लागल्यात, महिला दंड ठोकायला लागलेल्या आहेत. आपली पोरं कुठं आहेत हुडका, त्यांच्या तोंडात काय दाढत काय आहे बघा. हो.
पैलवान अमर.
ऋतुजा रावळ आली का?
पैलवान अमर बंबरगा कुडोली आलाय का?
मारुती घरी असतात, कुस्ती घ्या. सर्व महिला कुस्तीगीर तयार राहत आहे. मारुती घाडी असतात. 2016च्या रिओ ऑलिम्पिक कुणी.